नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या नवीन व्हिडिओमध्ये. आज पकडतोय मासे, जाम मजा येणार आहे. 5 मिनिटं झाले, 5 मिनिटात आता 4-5 मासे पकडले आपण. तर पाहू, दाखवतो तुम्हाला. हे मासे ठेवतो पिशीत आणि हे मासे पकडतो आपण गळाने. तर खूप अशी सोपी पद्धत आहे, तुम्हाला दाखवतो. पकडलाय का? हे पहा, आता एक गळा लागलेला आहे. हे पहा मासा, हे गळाने पकडतोय आम्ही. या चिलापी मासे, सध्या या माशाची प्रजात खूप जास्त होत चालली, कारण यांना वरून काटे असते, दुसरे मासे खाऊ शकत नाही यांना. आणि हे खायला पण खूप टेस्टी लागतं, तसे स्वस्त असते, पण हे ताजे ताजे पकडून खायला एकच नंबर. तर पाहू किती मासे भेटत आहे. हे पहा, आता काढलेला आहे मी आणि ठेवतोय पिशवीत. तर जाम मजा येणार आहे आज. फक्त 5-10 मिनिटात बरेच मासे पकडणार आहे आपण. त्यासाठी आपण आणलाय गव्हाचं पीठ मळून आणि गळ. गळ पण स्वस्त अशी भेटतंय. त्याला लागतो ते तंगूस लावायला. ते तंगूस पण 30-40 रुपयाला असतो. आणि टाइम भेटल्यावर येत असतो आपण मासे पकडायला. तर पहा लागते का नाही आपल्या गळाला. 2 3 4 पकडलेले आहे. 7-8 मिनिटं झाले आपण. तर पहा आता तुम्हाला दाखवतो मासे पकडून. तर सध्या आमची चालू आहे नाईट ड्युटी, <laughs> त्याच्यामुळे आम्ही येतोय थोडे वेळ मासे पकडायला. जास्त वेळ नाही, पण अर्धा तास पाऊण तासात आपलं काम होत असतं. त्याच्यामुळं मस्त फ्रेश फिरून पण होता, जाम मजा येते. पहा आता उन्हाचं वातावरण असलं का त्यावेळेस जास्त लागते, आणि सध्या थोडं पावसाचं वातावरण झालंय, त्याच्यामुळे काही एवढे नाही लागू राहिले, पण तरी पण येतील. पाहू आपण प्रयत्न करू. गेला खाऊन पीठ आहे, परत एकदा टाक. ओके, हे पाण्यात जाऊ नये म्हणून हे लाकूड खिशात घालून ठेवायला लागतं, नाही तर पाण्यात गेल्यावर परत आंघोळ करायची लागल. त्यात पोहता येत असलं तर चांगलं काम आहे, ज्याला पोहता येत नाही त्यांनी पाण्याजवळ येऊच नाही, कारण पाण्याचा अंदाज येत नाही किती खोल आहे, कसं आहे, काय आहे, कुठे खड्डे असते, कुठे काय असतं. तर पाहू आता.
वडून एक जणाचा गळा अडकलाय खाली कपड्याला, मोबाईल पाडशी. हे नदीत लोक लय कपडे पण टाकताय, त्याच्यामुळे आमचे गळ गुंतून जाते त्यात. मासा मासा तुम्हाला दाखवतोय आपण पटकन असं मासे पकडून. मासा पण काही खायना आता. कोणतं भाऊच हे करतो. चला अजून काय मासा लागला नाही आपल्या गावात. मासे पकडला एक, खाऊन पळते सध्या. आता जरा चिकट झालंय आपलं ते. तर पहा, परत एकदा लावतोय पीठ. तुम्हाला पटकन एक मासा काढून दाखवतो आणि फास्ट मध्ये मासे पकडून होतील आपले. ऑइल टाकायची पण सिस्टीम माहीत लागते, अजून काय आपल्याला येत नाही. त्याच्यासाठी जे स्टिक येते पण ते आपल्याकडे नसल्यामुळे अशी पण आयडिया जमते. तर मित्र पाहू शकता, आपल्या पण घरात परत एकदा मासा लागलेला आहे. तर तुम्हाला दाखवतो लाईव्ह मध्ये. या पहा, मासा पकडलेला आहे आपण. हे आहे चिलापी मासे. या तळ्यात फक्त चिलापीच मासे जास्त झालेत, बाकीचे दुसरे मासेच नाही. हे गळाने पकडायला एकदम सोपे असते. त्याला तर आम्ही गव्हाचं पीठ मळून आणतो. आणि त्याची एक ट्रिक आहे, पीठ मळताना त्याच्यात अंडे फोडून टाकायचे एक, म्हणजे अंडे टाकून पीठ मळायचं, जास्त पातळ नाही होऊन द्यायचं. थोडं पीठ जास्त म्हणजे पॅक चिटकलं असं गळाला तसं दाखव ना इकडे. हे बघ, परत एक मासा लागलेला आहे इकडे दुसऱ्या गळाला. हे पण यामध्ये येऊ राहिले. तर पहा तुम्ही किती मासे पकडतो आम्ही. धर बर काढ. आज नाही माझ्या लागतं का हे काढ धर. अरे हो, हातातून सुटला. पहा कुठे फेकला रे. तर बरेचसे मासे पकडलेले आहे आपण. काटे पण त्याला पिशवी दाखवतो तुम्हाला. एक मिनिट पहा, मासे थोडे छोटेच आहे पण ताजे असल्यामुळे खायला एकदम भारी लागते. आणि आता जाम मजा येऊ राहिली. 5-10 मिनिटात आपलं काम होणार आहे मासे पकडून. आणि पहा आता परत एकदा टाकतो मी ग. यावेळेस फसतो का नाही. ऊन पडल्यावरती जास्त मासे लागते सकाळी सकाळी. पण आता झालाय थोडा टाइम आणि ऊन पण नाही, त्याच्यामुळे जरा कमीच मासे लागू राहिले आज. तर पहा तुम्हाला दाखवतो. हे पीठ नाही का असं पॅक चिटकवायचं गळाला, जेणेकरून त्यांना सहज तुंबून खाता नाही येणार. असं ते खाता खाता अडकलं पाहिजे गळ त्यांच्या तोंडात. तर पहा आता टाकू आपण. अरे हो, आपलं गळस अडकलं इकडे पिशवीमध्ये. धागा लय छोटा आहे, त्याच्यामुळे धागा थोडा मोठा पाहिजे होता. आपण काय एवढे दर दिवस पकडणार नाही, उगाच कधीतरी मज्जा म्हणून खायापुरते थोडीशी पकडीत असतात आपण मासे. खाल्लं आपलं पीठ, पण त्या मासा काय आला नाही. अडकला होता थोडा पण गेला सुटून. तर प्रत्येक वेळेस काही लागत नाही मासा, पण खाऊन जाते बरेचसे. पण पाहू आता परत एकदा.
एक मासा पकडलेला आहे. बऱ्यापैकी मोठा आहे जरा. तुम्हाला दाखवतो. हे पहा. कसं आहे मासा मग. तर व्हिडिओ जास्त मोठा नाही करता, थोडं पकडतो आम्ही, जातो रूमवर. आपल्या घरात त्या मासा नाही गेला परत खाऊन. तर तुम्ही आपला व्हिडिओ पाहिल्याबद्दल खूप खूप आभार आहे. लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ पाहत राहा. पाहिल्याबद्दल thank you so much. पहा तर परत एकदा लागलेला आहे शेवटचा मासा दाखवतो तुम्हाला. आणि व्हिडिओ पाहिल्याबद्दल खूप खूप आभार आहे. लाईक करा, सबस्क्राईब करा. Thank you so much. Bye bye.